नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. विमानतळ सल्लागार समिती सदस्यपदी जयसिंगपूरचे उद्योजक अभिजित बाळासाहेब भांदिगिरे. जयसिंगपूर येथील डेबॉन्स उद्योग समूहाचे उद्योजक अभिजित यशवंतराव भांदिगिरे यांची विमानतळ सल्लागार समितीच्या सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. अभिजित बाळासाहेब भांदिगिरे गेल्या 20 वर्षापासून सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्याचबरोबर खासदार धैर्यशील माने यांची विश्वासू म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन विमानतळ सल्लागार समिती सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. सोमवारी कोल्हापूर येथे झालेल्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. यावेळी खासदार शाहू महाराज, खासदार धैर्यशील माने, आमदार ऋतुराज पाटील यांनी निवड झाल्याबद्दल अभिजित भांदिगिरे यांचा सत्कार केला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उद्योगपती यशवंतराव भांदिगिरे, रणवीर शिंदे, विमानसेवेतील वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.